स्वतःच्या आईला एवढा त्रास मुलांनी दिलेत की ही प्रत्यक्षात आईच्या तोंडून ऐकू शकता तुम्ही.
वाद जाळला माझी, कपडे जाळला, मारला मला, उचलून आदळला.
हां,
हां, आणि तेव्हापासून माझा जीव बरा नाही. राशन हां राशन सारं रस्त्यावर टाकला.
मुलानं मारलं तुम्हाला? हां
गावातलं गावा मारड्यातल्या माणसानं मला नेलं घरात, कोंडविलं, बस बाई माझ्या घरात म्हणलं. पुन्हा सकाळ उठून आम्ही औषाला गेलो पोलीस ठाण्याला, तर ते पोलिसांनी बी माय लेकराचं आहे म्हण काय दखल घेतली ना.
हां
सरपंचानं ती जळवाल्याला हे सगळं पोलिसांना वाट लावलं होतं.
करायला
हां, कपडे जाळला, भात जाळला. सरपंचानं म्हणलं आता एवढी बार राहू द्या माय लेकराचं काय करता राहू द्या म्हणलं, केले दारू पिऊन म्हणलं.
म्हणजे तुम्ही स्वतःच्या मुलावर केस करायला गेलतो?
गेलते गेलते त्रास दिलेला म्हण गेलते.
हां, कारण तुम्हाला त्रास देऊ लागलं म्हणून. हां हां
होय गेलते. का करायचं आपल्या जीवाला नसल्यावर.
हां. जन्म दिलेल्या आईला जर एवढा त्रास देत असेल म्हणल्यावर तुम्ही जन्म देऊन चूक केलो मग.
चूक केले चूक केले,
हां, उलट तुम्हाला त्रास झाला.
त्रास झाला.
हां,
हां, सारं रस्त्यावर पीठ फेकलं, तांदूळ फेकलं, डाळ फेकलं, सारे वाकडा बा ढन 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 जाळ, सारे पेट्या, नवे लुगडे सगळं जाळलं होतं. काहीच ना पुन्हा
म्हणजे मुला ही दोन मुलापेक्षा दोन मुली असत्या तर चांगल्या झाल्या असत्या.
चांगले झाले असते. हां हां
हां, बरं बरं, ठीक आहे. आता तुमची मुलं तर तुम्हाला त्रास देऊ लागलेत, ऐका, मग कुठंतरी एक चांगल्या वृद्धाश्रममध्ये राहावा.
हां हां इथंच राहणार आहे माझ्या बहिणीपाशी.
नाही नाही, बहिणीला तर कुठवर त्रास देणार आहो, बहिणीचा बी प्रपंच आहे. मला काय म्हणायचं आहे, सुख दुःख, दवाखाना, दोन टाईम जेवण, चहा पाणी सगळं नाश्ता मिळते.
हां
एक पुढचं चार दिवस वृद्धाश्रममध्ये राहावा, माझी अपेक्षा अशी.
हां
हां, बघा विचार करून, जरी तुमच्या मुलानं जरी सही नाही दिला तर बहिणीची बी सही चालते.
हां
एक चांगल्या वृद्धाश्रममध्ये राहावा, कारण पुढचे चार दिवस कुठं तर चार दिवस सुखाचे राहतात.
हां मग बहिणीच्यात आली म्हणूनच वाचले मी, नाहीतर हातपाय खोडून मेले असते.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन आहे ते, ते दारू पिते, बायका सुद्धा नाही तर त्यांच्याजवळ त्यांची त्यांनीच बोंबलं त्यांच्यात खातेत.
हां,
एक लेक होती ती बी मरून गेली माझी. काय करा,
माय दुःखी होऊ नका, रडू नका. मग तुम्ही एकटंच राहता का गावात?
एकटेच राहते मी.
गाव कोणतं आहे तुमचं?
शेलो आहे.
शिलो आहे का? कसं खाताव, कसं काय? आता काम तर होत नाही, तुमचं वय झालंय.
आता होईना गावात आणायचं काय कुणाचं दळणं जुळणं करायचं.
हां हां
त्यांनी बायाने दिल्या का ते आणून करून खात होते, तर हे गिरा लागला माग.
हां. मग आता हे दवाखान्याला काय झाले तुम्हाला माय?
दवाखान्याला हे काय दम भरत होता, दम भरत होता.
हां हां हां
लय आयसीयूमध्ये होते तीन दिवस.
हां.
पुन्हा त्यांनी हे डॉक्टर लोकांनी केलं इलाज.
मग आता तुम्ही इथं तुम्हाला पाहुण्यानं आणले तुम्ही.
हा, माझ्या बहिणीनं आणली. कोण करतं मला तिथं उठा ठेवा?
हां, कारण तुम्ही बहिणीच्या घरी आला.
कोण कर? हा, बहिणीच्या घरी आले.
मग माय मला सांगा, तुम्हाला दोन मुलं असून मग परिस्थिती तुमची चांगली आहे का? काय जमीन वगैरे आहे का तुम्हाला?
कायच नाही, काय नाही, उगं मंजूर बोडक्या, काय नाही.
हां, मग मुलं काय असं दारू पिऊनच हिंडतात का नुसते?
हं. दारू काम करायचं, दारू प्यायचं, हिंडायचं.
हम्म.
हां बाय.
मग माय आता ही तुमचा मी व्हिडिओ करायला, तुमचे मुलं बघतात, तुमच्या मुलाचे मुलं बघतात, म्हणजे तुमचे नातू बघतात, बघितले तर बघू जा का.
हां हां हां
मी कुणाच्या घरी भांडणं लावायचं काम करत नाही, मी फक्त घरं बसवायचे काम करतोय.
होय की. बरोबर स्वच्छ
आता तुम्ही मुलाबद्दल बोलायला की मुलं मला सांभाळत नाहीत काही नाही, आणि जर ह्या तुमच्या मुलानं तुमच्या नातूनं जर व्हिडिओ बघितला तर मला फोन करतात की आमच्या आजीला आमच्या आईला आम्ही चांगलं सांभाळताव, पण ती आमची आईच आमच्याजवळ नीट राहत नाही आणि तुम्हाला उगं म्हणले, आमच्या घरात तुम्ही भांडणं लावून गेलो का?
सांभाळत सांभाळत नाही तर. होय. हो. हां हो. नाही नाही नाही.
कसं आहे माय, शेवटी तुमच्या रक्ताची नाते असतात ती.
हां. नाही नाही, काय नाही रक्ताचे सांभाळत नाही तर दारू पिऊन घाण घाण शिव्या देतात मला, अंगावर मारा येतेत, काय नाही तर सांभाळत नाही तर.
हां हां, दवाखान्याचं काय कुठं काय तुम्हाला खर्च फिर असेल तर मी काय मदत करायला लावतो, पण हां क हां
खर्च खर्च आहे दवाखान्याचा ना. जायला डायरस करायला सहाशे रुपये लागतात, गोळ्या औषधं आठवड्यातून दोनदा.
हम्म, हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं की बहीण तर कुठवर घालील आणि शेवटी बहिणीचा बहिणीला बी प्रपंच आहे, आपण कशाला तकलीफ देऊ?
कुठवर घालते. हां हां, कुठवर तकलीफ देव.
कारण त्यांना वाटतंय की तुमचे मुलं फिला असून मुलं बघणार तर आम्ही कशाला बघावं.
हां, बघत नाही तर तर पडत पडले तर मला बघितले नाहीत. पुन्हा महिनाभर दवाखान्यात होते, जास्त आल्यावर पुन्हा ते तिथं डायरस केलं हे टाकून, पुन्हा ती नळी टाकून पुन्हा ते दवाखान्यामध्ये दिले त्या सरकारी दवाखान्यातल्या लिहून. पुन्हा ह्या बहिणीनं त्या नाताना आणला, त्याला पैसे आता माझ्यापाशी नाही तर आज ग मी कुठवर करू आता, कुठं आहे तर म्हणला.
कृपया जे माझे व्हिडिओ बघणारे काही प्रेक्षक बांधव आहेत आणि जे माझी मदत करायत, तुम्ही परिस्थिती कशी आहे आजीची बघू शकता.
हां
पण आजीला दोन मुलं आहेत, पण ती व्यसनाच्या आरी गेल्यामुळं या आजीला बघत नाहीत.
हां
या आजीसाठी आपल्या मदतीची गरज आहे आणि थोडंसं मदतीचा हात या आजीसाठी पुढं घ्यावा.
हां. तुम्ही गावात गावात सुद्धा जाऊन चौकशी करा, काय लोक बोलताय ती बघा.
हो बरं माय, मला काय म्हणायचे आहे, आपल्या चार भिंतीतली जी इज्जत आहे तुम्ही जगासमोर दाखवायला लावा, मग तुम्ही खरं बोलायला लावा, ऐका. पण ज्या टायमाला तुमच्या मुलाच्या नातेवाईकात म्हणा, तर बायकोच्या मुलाच्या बायकोच्या नातेवाईकात म्हणा, त्यांच्या दोस्तात म्हणा, पुन्हा गावात म्हणा, तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला बघितले की त्यांनी ते बाकीचे लोक तुमच्या मुलाला म्हणतात, अरे एकट्या माईला सांभाळायला का हुलाले, आज जगासमोर तुझ्या माईने तुझी इज्जत घातली, काय तुम्ही सांभाळत नाही म्हणून.
हा हा हा, सांभाळणं होत नाही म्हणते, सांभाळणं होत नाही.
हां, मग तुमचे मुलं काय करतात, आमच्या घरात तुम्ही येऊन भांडणं लावून गेलो का, हां आमचा मी बघून घेऊ, तुम्ही कोण आमच्या घरामधली इज्जत बाहेर काढणार असं म्हणतात.
हा, भांडणं कसे.
माय माझे लोक कसं आहे, हजारो नाही लाखो लोक व्हिडिओ बघतात माझे.
होय किंवा हो हो.
हां हां म्हणून म्हणतो मी. मग आता हा व्हिडिओ केला मी का मावानो, ह्या आजीसाठी जरूर मदत करा, कारण परिस्थिती कशी आहे बघू शकता. आजीला मुलं आहेत पण मुलं आजीकडे दुर्लक्ष करतात, सांभाळत नाहीत. आजीची परिस्थिती कशी आहे बघू शकता. आजीला दवाखान्याची गरज, माणुसकीच्या नात्याने आजीसाठी आपली मदत जरूर करा. माय कसं आहे, मी बी गरीबच आहे, पण माझ्या गरिबाच्या हातानं अनेकाची मदत मी अशा गरीब व्यक्तीला देतोय.
बरं झालं तुम्हाला पुण्य लागेल माझं.
कारण माय कसं आहे माहीत आहे का, कारण मी आणि मला मदत करणारे काय कोणते खासदार, आमदार, मंत्री लोक नसतात, सर्वसाधारण माणसं असतात, ज्यानं गरिबीमधून वैभव निर्माण केले, गरिबीमधून ती काय थोडंसं मोठं झालेत, देवानं मदत करण्यासारखं बनवलं आहे, अशी व्यक्ती मला मदत करतात माय.
हां हां
आणि त्यांची मदत मी अशी निस्वार्थी आणून देतोय मी तुम्हाला. आता तुमचा मी प्रथम व्हिडिओ करताय तर तुमची हाल तुम्ही सांगितलात आणि परिस्थिती आहे तुमची, उगा आता एक जगायचं म्हणून जगायचं.
हां सांगितले. हां जगायचं आहे, जगायचं
हां, कारण आहे तोपर्यंत का नाही आनंदी राहावा माय. तुम्हाला मुलं नाहीतच म्हणून समजा आता काय जन्म देऊन तर काय फायदा झाला?
नाही तर नाही तर मला मला काय फायदा नाही, काय फायदा नाही.
हां, कारण तुम्ही जग दाखवलं, मोठं केलं आणि तुम्हाला जर बघत नाहीत म्हणल्यावर.
हां स्वतःच्या बायका नाही तर त्यांच्याजवळ बायका नाही तर.
हां
हां बायका कशाला राहत्या दारू पिऊन माराल्यावर भांडणं करायल्यावर माय तर कुणकडेच बी.
हां बरं.
आता ही बहीण आहे म्हणून मी वाचले हो, मी पाय खुडून घरात मेले असते.
हां,
ही बहिणीनं आणली म्हणून मी इथं वाचले.
जाऊ द्या, तुमच्या तुमचं पुण्य बहिणीलाच लागणार आहे.
हां आठवड्यातून दोनदा डायरेस करायला जावं लागते, तर सहाशे रुपये हजार रुपये लागतात, गोळ्या घ्याव्या लागते.
हम्म. पुन्हा एक बार माय तुम्हाला विचारायला मी, तुमचा व्हिडिओ केला, तुमच्या स्वतःच्या मुलाबद्दल तुम्ही का नाही अपशब्द वापरला, सांभाळत नाही म्हणला, अनेक जण व्हिडिओ बघतात, टाकू
हां टाका.
टाकू, हां बघितले तर बघू जा, ठीक आहे.
हां हां सांभाळीत नाही तर मग मी तोंडावर सांगते की.